प्रशासनाच्या वतीनं पोलिसांचा मोठा फौजफाटा बरोबर घेऊन आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली. छोट्या मोठ्या टपऱ्यांसह मोठमोठी दुकानं पाडून जमीनदोस्त करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार रस्त्यावरील अतिक्रमण काढण्याची मोहीम स्थानिक प्रशासनाकडून राबवण्यात येत आहे. गेल्या शुक्रवारी राहुरी शहरातील नवी पेठ येथील अतिक्रमणात असलेले सुमारे दहा ते पंधरा मोठी गाळं पाडून जमीनदोस्त करण्यात आली. त्या व्यापाऱ्यांचे नगर परिषदच्या वतीनं पुनर्वसन करण्यात आले. मात्र आडवी पेठ व ग्रामीण रुग्णालय परिसरातील अतिक्रमणातील घरे पाडून जमीनदोस्त करण्यात आली. तीन दिवसांच्या विश्रांतीनंतर आज दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस व होमगार्ड, नगर परिषदेचे कर्मचारी आदी फौजफाटा बरोबर घेऊन राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरील अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली. प्रशासनाच्या वतीनं मुळा नदीपासून पाण्याच्या टाकीपर्यंत राज्य महामार्गावरील मध्यापासून पन्नास फूट डावीकडे व पन्नास फूट उजवीकडे असा एकूण शंभर फूट म्हणजे तीस मीटर रस्ता मोजून घेण्यात आला. त्यामध्ये असलेले अतिक्रमण काढण्यास सुरुवात करण्यात आली. अतिक्रमणधारकांना एकोणीस फेब्रुवारीपर्यंत मुदत देण्यात आली. दरम्यान छोट्या मोठ्या टपरीधारकांनी स्वयंस्फूर्तीनं अतिक्रमण काढून घेतलं. एकोणीस फेब्रुवारी रोजी राहिलेलं अतिक्रमण पाडून जमीनदोस्त करण्यात येणार असल्याची माहिती मिळते. आज करण्यात आलेल्या कारवाईनं जुने बस स्थानक परिसरातील मिशन शाळेच्या कंपाऊंडची भिंत तसेच धावडे पेट्रोल पंप परिसरातील काही दुकानं पाडण्यात आली. मात्र या कारवाईमुळे राज्य महामार्गावरील वाहतुकीच्या होणाऱ्या कोंडीचा प्रश्न सध्या तरी मिटलाय. Vision plus न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.